सर्वांना नमस्कार. shaikshnik deepstambh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. राज्यभरातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी, स्पेशली नवीन पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय, शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. Important G R for new pension government employees. तेव्हा अत्यंत महत्त्वाचा हा जी आर असल्यामुळे आपल्या सर्वांना माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका आणि आपल्या सहकाऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करावा अशी आपण विनंती करतो. त्याचबरोबर तुम्ही अजूनही जर आपल्या शैक्षणिक दीपस्तंभ या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ, पाहूया काय आहे जी आर. सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये. स्टे ट्यून, लवकरच व्हिडिओ आपण सुरू करत आहोत. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजे UPS लागू करण्याबाबतीमध्ये वित्त विभागाने वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित केलेला होता. ज्या कर्मचाऱ्यांना एन पी एस म्हणजेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू आहेत असं सर्व राज्य शासकीय केंद्रीय कर्मचाऱ्यांना UPS किंवा एकीकृत निवृत्तीवेतन योजना किंवा gps अशा दोन योजनांपैकी एक योजना निवडण्यास त्यांनी मुभा दिलेली होती. आपण या ठिकाणी बघतोय सगळे नियम नियमावली या ठिकाणी दिलेले आहेत. संपूर्ण नियमावली आपण काही तुम्हाला वाचून दाखवत नाही आहोत. आपण या ठिकाणी हा जी आर आपण पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे नियमावली वाचू शकतात. तर आता आजच्या दिवसामध्ये तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जसं यापूर्वीच राज्य सरकारी कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा जी आर लागू झालेला होता, हा निर्णय लागू झालेला होता, मात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधव अजूनही या निर्णयापासून वंचित होते. आता मात्र तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी हा जी आर काढलेला आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची जी एकीकृत निवृत्ती वेतन योजना आहे यापैकी UPS लागू करण्या म्हणजे ही जी UPS योजना आहे दोघांपैकी एक योजना लागू करण्याबाबतीमध्ये हा शासन निर्णय काढलेला आहे. संदर्भित परिपत्रकाचा या ठिकाणी संदर्भ दिलेला आहे, आपण पाहू शकतो. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळचा वन टाइम पासवर्ड म्हणजेच विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. संदर्भ क्रमांक एकच्या संदर्भात सदर शासन निर्णय लागू असलेल्या आपल्या अधीनस्थ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नियमोचित कार्यवाही आपल्या स्तरावर होणे आवश्यक आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक दोन अन्वये शासनाने विचारणा केल्यानुसार संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयात नमूद केल्यानुसार सर्व जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत, विशेषतः नवीन पेन्शनधारक जे कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीमध्ये केलेला कारवाईचा अहवाल पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पूर्वी संचालनालयास सादर करण्याचे परिपत्रक या ठिकाणी काढलेले आहे. दीपक सवने, शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन यांच्या माध्यमातून हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. थोडक्यात राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना UPS किंवा राज्याची जी पेन्शन योजना आहे सुधारित gps ती या दोघांपैकी एक विकल्प भरून द्यायचा आहे आपल्या कार्यालय प्रमुखांना. शाळांच्या बाबतीमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या मुख्याध्यापकांना हा विकल्प लिहून द्यायचा आहे, तो पण पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदर. आता या ठिकाणी राज्याची सुधारित पेन्शन योजना, निवृत्तीवेतन योजना चांगली की एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजे UPS चांगली, या बाबतीमध्ये आपणाला जर व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली मतं नोंदवा, त्यावरती सुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ आपल्यासमोर लवकरच घेऊन येऊ. तुर्तास या जी आर पुरता आपण इथेच थांबतोय. जास्तीत जास्त व्हिडिओ महत्त्वपूर्ण असतात आपले, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटूया. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.